हॅलो, चला जाणून घेऊया कसं वापरायचं सिपहॅलर. सिपहॅलर आहे रेडी टू यूज इन्हेलर, ज्यामध्ये औषध आहे पावडर स्वरूपात. या सिपहॅलरमध्ये आहेत काही महत्वाचे भाग: thumb grip, dose counter, lever आणि माउथपीस. फक्त लक्षात ठेवा तीन सोप्या गोष्टी: उघडा, लोड करा, इन्हेल करा. चला तर मग सुरू करूया. सिपहॅलर पाऊचमधून बाहेर काढा. उभे राहा किंवा ताठ बसा आणि एका हातात सिपहॅलर पकडा. तुमच्या दुसऱ्या हाताचा अंगठा थंब ग्रीपवर ठेवा. तुम्हाला क्लिक आवाज येईपर्यंत थंब ग्रीप जमेल तेवढी पुढे सरकवा आणि सिपहॅलर उघडा की झालं. सिपहॅलर आडवं पकडा आणि माउथपीसची दिशा तुमच्या तोंडासमोर असू दे. डोस भरण्यासाठी जोपर्यंत क्लिक आवाज येत नाही तोपर्यंत पूर्णपणे लीव्हर पुढे सरकवा. आता तुमचं सिपहॅलर वापरण्यासाठी तयार आहे. कृपया नोंद घ्या, प्रत्येक वेळी लीव्हर मागे ढकलल्यावर डोस इन्हेलेशनसाठी उपलब्ध होईल आणि डोस काउंटरवरचा क्रमांक एकने कमी होईल. डोस इन्हेल करण्यापूर्वी श्वास पूर्णतः सोडा. तोंडाने शक्य तितका बाहेर काढा, पण कधीही श्वास सोडू नका सिपहॅलरच्या माउथपीसमध्ये. तोंडात माउथपीस बसवून घ्या आणि त्याभोवती ओठ घट्ट दाबून ठेवा. तुमचं डोकं सरळ आणि शरीर ताठ ठेवा आणि पटकन आणि खोलवर तोंडाने श्वास घ्या. सिपहॅलर बाजूला काढा आणि श्वास रोखून ठेवा अंदाजे दहा सेकंद किंवा तुम्हाला शक्य असेल तोपर्यंत, आणि मग नेहमीप्रमाणे श्वास सोडा. सिपहॅलर बंद करण्यासाठी तुमचा अंगठा थंब ग्रीपवर ठेवा आणि तुमच्या बाजूला सरकवा क्लिक आवाज ऐकू येईपर्यंत. यामुळे सिपहॅलर पुन्हा वापरण्यासाठी तयार असेल. जर दुसऱ्या डोसची गरज असेल तर मिनिटभर थांबा आणि आधीच्या स्टेप्स रिपीट करा. इन्हेलेशन नंतर पाण्याची गुळणी करून ते थुंकून टाका. ते पाणी पिऊ नका. झालं तर सिपहॅलर वापरणं आहे साधं आणि सोपं. लक्षात ठेवा, उघडा, लोड करा, इन्हेल करा. सिपहॅलरमध्ये औषधाचे साठ डोस असतात. प्रत्येक वेळी डोस घेतल्यानंतर डोस काउंटरवरचा क्रमांक एकने कमी होईल. सिपहॅलरचे पाच डोस राहिल्यावर लाल रंग दिसू लागेल. एकदा का डोस काउंटर शून्यावर पोहोचलं की सिपहॅलर टाकून द्या. माउथपीसचा बाहेरचा भाग कापडाने किंवा टिश्यूने स्वच्छ करता येऊ शकतो. सिपहॅलर कधीही धुवू नका, ते नेहमी कोरडं असलं पाहिजे. सिपहॅलर काळजीपूर्वक आर्द्रतेपासून दूर ठेवा.
तीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान असता कामा नये. सिपहॅलरमध्ये कधीही श्वास सोडू नका. सिपहॅलरचे पार्ट कधीही वेगळे करू नका. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सिपहॅलर नेहमी आडव्या स्थितीत ठेवूनच वापरा. दरवेळी लिव्हर ढकलल्यावर डोस इन्हेलेशनसाठी तयार असेल, म्हणूनच इन्हेल न करता लिव्हर मागे केल्याने तुमचा डोस वाया जाऊ शकतो. तुम्हाला औषधाची चव लागली नाही तरीही अतिरिक्त डोस घेऊ नका. ठरवून दिलेल्या डोसने आवश्यक तो परिणाम दिसत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. लहान मुलांपासून दूर ठेवा. अधिक माहितीसाठी पॅक बरोबरचं माहितीपत्रक वाचा किंवा लॉग इन करा W W W dot breathe free dot com वर किंवा संपर्क साधा या क्रमांकावर nine eight seven three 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 five five seven seven.